आले होते मुंबईला बघण्या राजगृहाला, रमाईच्या स्मृती दिनाला. आले मुंबईला बघण्या राजगृहाला, आले मुंबईला बघण्या राजगृहाला. जयंती दिनी गेले वनंद गावाला, मन होई बघना राजगृहाला. जयंती दिनी गेले वनंद गावाला, मन माझे ओढ घेई बघण्या राजगृहाला. त्याग रमाईचा मोठा उचलला दुःखी वाटा, त्याग रमाईचा मोठा उचलला दुःखी वाटा, नऊ कोटींची आई होण्याला. आले मुंबईला, आले मुंबईला बघण्या राजगृहाला. पुस्तकासाठी बाबांनी बांधियले घर, पंधरा हजाराहुनी पुस्तकांची भर. पुस्तकासाठी बाबांनी बांधियले घर, पंधरा हजाराहुनी पुस्तकांची भर. माता रमाईचा होता तिथे संसार, माता रमाईचा होता तिथे संसार. पाहुनी आनंद भिडे गगनाला, आले मुंबईला बघण्या राजगृहाला. आले मुंबईला बघण्या राजगृहाला. पाहुनी राजगृह मनाला हुरूप, शीलवान माऊलीचं सुंदर ते रूप. पाहुनी राजगृह मनाला हुरूप, सुशीलवान माऊलीचं सुंदर ते रूप. श्रद्धेन माझं मन आनंदल खूप, श्रद्धेन माझं मन आनंदल खूप. म्हणून आली परिवारासवे, म्हणून आली परिवारासवे, परिवारासवे बघण्याला.
आले मुंबईला बघण्या राजगृहाला. आले मुंबईला बघण्या राजगृहाला. आठवण साठवावी क्षणोक्षणाला, म्हणून आले रमाई स्मृती दिनाला. आठवण साठवावी क्षणोक्षणाला, म्हणून आले रमाई स्मृती दिनाला. ज्ञानाचे ते भंडार रमाईचे संस्कार, ज्ञानाचे ते भंडार रमाईचे संस्कार, देती स्फूर्ती जीवन जगण्याला. आले मुंबईला बघण्या राजगृहाला. आले मुंबईला बघण्या राजगृहाला. भीम रमाई पाहून हर्षले तन मन, भीमरायासाठी रमाईने जाळिले जीवन. भीम रमाला पाहून हर्षले तन मन, भीमरायासाठी रमाईने जाळिले जीवन. काळाने केला घात रमाईने सोडली साथ, काळाने केला घात रमाईने सोडली साथ, श्रद्धा सुमने तिथे वाहण्याला. आले मुंबईला बघण्या राजगृहाला. आले मुंबईला बघण्या राजगृहाला. गेले होते मुंबईला बघण्या राजगृहाला, रमाईच्या स्मृती दिनाला. आले मुंबईला बघण्या राजगृहाला.